नमस्कार मित्रांनो, मी अमर SpardhaMitra चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व आर्टी अंतर्गत जे MPSC गट ब व गट क या सेवा परीक्षांसाठी जे पूर्व प्रशिक्षण होणार आहे त्या प्रशिक्षणासाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे किंवा प्रशिक्षणासाठी जी CET परीक्षा घेण्यात येणार आहेत म्हणजे सामायिक प्रवेश परीक्षा, कॉमन एंट्रन्स टेस्ट घेण्यात येणार आहे, त्याबाबत अभ्यासक्रम काय असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ओके, चला तर मित्रांनो, वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की बाबा कशा पद्धतीने हा सिलेबस असणार आहे. तर स्क्रीनवरती तुम्ही बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC अराजपत्रित गट ब व गट क परीक्षा पूर्व प्रशिक्षण. आता मित्रांनो बघा, पहिल्या क्रमांकाला आहे current event of national and international especially Maharashtra. आता करंट इव्हेंट म्हणजे चालू घडामोडी, नॅशनल म्हणजेच काय तर राष्ट्रीय, इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पेशली महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या ज्या चालू घडामोडी असणार आहेत किंवा राष्ट्राच्या किंवा आंतरराष्ट्रीय ज्या महाराष्ट्राशी संबंधित ज्या चालू घडामोडी असणार आहेत त्या सिलेबसला असणार आहे. दुसरा आहे मित्रांनो हिस्ट्री, इतिहास, मॉडर्न इंडिया एस्पेशली महाराष्ट्र. बघा, मॉडर्न इंडिया म्हणजे महाराष्ट्र, आधुनिक भारताचा इतिहास, परंतु विशेषतः कुणाचा तर महाराष्ट्राचा इतिहास. ओके, हे तुम्ही करू शकता. नंतर आहे जॉग्राफी. जॉग्राफीमध्ये काय बघा, with special study of geography of Maharashtra, महाराष्ट्राचा भूगोल. ओके, अर्थ म्हणजे पृथ्वी, वर्ल्ड डिव्हिजन. ओके, नंतर क्लायमेट वातावरण, लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड असेल, types of land in Maharashtra, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, रेनफॉल म्हणजे पाऊस किती, पर्जन्यमान आहे की नाही, मेजर क्रॉप महाराष्ट्रातील महत्त्वाची पिके, सिटीज महत्त्वाची शहरे, महत्त्वाच्या रिव्हर म्हणजे नद्या, महत्त्वाच्या इंडस्ट्री म्हणजे महाराष्ट्रातील महत्त्वाचे उद्योग. तर हे जिओग्राफीमध्ये असणार आहे. नंतर आहे इंडियन पॉलिटी. पॉलिटी म्हणजेच काय तर राज्यघटना असं आपण त्याला म्हणूया. ओके, मग राज्यघटनेविषयी याच्यामध्ये असणार आहेत, राष्ट्रपतीची निवड कशी, पंतप्रधान कसा किंवा महत्त्वाची कलम एटसेट्रा. नंतर आहे इकॉनॉमिक. इकॉनॉमिक म्हणजे काय, अर्थव्यवस्था. त्या अर्थव्यवस्थेमध्ये आलं इंडियन इकॉनॉमी म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था. याच्यामध्ये आलं बघा national income, agriculture industries, foreign trade असेल, बँकिंग असेल, पॉप्युलेशन आहे की नाही, फॉरेन ट्रेड आहे की नाही, नंतर बँकिंग, बँक व्यवस्था असेल, पॉप्युलेशन लोकसंख्या असेल, पॉवर्टी अँड अनएम्प्लॉयमेंट असेल म्हणजे गरिबी किंवा बेरोजगारी, करन्सी अँड फिस्कल पॉलिसी, हे सगळ्या अर्थव्यवस्थेशी रिलेटेड टर्म असतील. नंतर आहे जनरल सायन्स. आता जनरल सायन्समध्ये काय मित्रांनो, तो फिजिक्स बघा, फिजिक्स म्हणजे रसायनशास्त्र, केमिस्ट्री हे की नाही म्हणजे फिजिक्स भौतिकशास्त्र, केमिस्ट्री रसायनशास्त्र, झूलॉजी आपण म्हणूया प्राणीशास्त्र, बॉटनी वनस्पतीशास्त्र आणि हायजीन म्हणजे स्वच्छता. नंतर ॲरिथमॅटिकमध्ये काय असणार, ॲडिशन, बेरीज, सबस्ट्रॅक्शन वजाबाकी, मल्टिप्लिकेशन गुणाकार, डिव्हिजन भागाकार, decimal fraction, percentage etcetera. Okay, गणितमध्ये. Intelligence टेस्टमध्येच काय, to test how quickly and accurately a candidate can think, म्हणजे विद्यार्थी कशा पद्धतीने विचार करू शकतो. मग एवढा सिलेबस आहे मित्रांनो. टोटल क्वेश्चन किती, 100. मीडियम काय परीक्षेचं माध्यम तर इंग्लिश आणि मराठीमध्ये देऊ शकता. ओके, नंतर मित्रांनो बघा, nature of paper objective MCQ test असणार आहे तुम्हाला. ओके, 4 ऑप्शन पर्याय असणार आहेत आणि मार्क किती तर 100 मार्क असणार आहे, 100 क्वेश्चन 100 मार्काला. ओके, मग ही सामायिक प्रवेश परीक्षा कशी ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येणार आहे. निगेटिव्ह मार्क आहेत का? नाही आहेत. परीक्षेचा कालावधी किती आहे? 1 तासाचा कालावधी असणार आहे. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना माहिती शेअर करा. Thank you.